दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं येथील काही प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या पक्षाकडून उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या प्रचाराकरता म्हणून पक्षाच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी नुकताच पंढरपूरचा दौरा केला आणि यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारांचे नगरसेवक निवडून देण्याचं आवाहन केलं आणि याकरता म्हणून त्यांनी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवार मंदाताई धोत्रे, प्रभावतीताई सुडके, संजय ननवरे यांच्या प्रचारार्थ त्यांनी पदयात्रा काढली होती आणि यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश प्रदेश सरचिटणीस श्रीकांत आबा शिंदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रभागांमध्ये आपले उमेदवार उभे केलेत आणि त्यांच्या विजयाकरता इथले पदाधिकारी सध्या प्रयत्न करत आहेत. याच अंतर्गत रुपालीताई चाकण चाकणकर यांनी पंढरपूरचा दौरा केला आणि पंढरपूर शहरामध्ये पदयात्रा काढली. याला मतदारांचा चांगला चांगला प्रतिसाद मिळाला आणि यावेळी त्यांनी मतदारांशी संवादसुद्धा साधला.